कोलेस्ट्रॉलबद्दल थोडंसं. तुम्हाला हे माहीत आहे का की करोनरी आर्टरी डिसीज, हृदयरोग आणि पक्षाघात यामागील धोक्याचं कारण म्हणजे वाढलेली कोलेस्ट्रॉलची पातळी असं नेहमीच मानलं जात नाही. 1972 साली जेव्हा मी मेडिकल प्रॅक्टिसची सुरुवात केली तेव्हा आम्ही असं समजून चालत होतो की 30पेक्षा कमी असलेली कोलेस्ट्रॉलची पातळी सामान्य म्हणायची. मला पक्कं आठवतंय की 280 किंवा 310 अशी कोलेस्ट्रॉलची पातळी असलेल्या रुग्णांना आम्ही सांगायचो, काळजी करू नका, तुमची कोलेस्ट्रॉलची पातळी सामान्य आहे. 1970च्या दशकाच्या उत्तरार्धात हळूहळू आम्हाला असं शिकवण्यात आलं की कोलेस्ट्रॉलची पातळी जितकी अधिक तितका हृदयविकाराचा झटका किंवा पक्षाघात होण्याचा धोका जास्त. हे सर्व आकलन फ्रॅमिंगहॅम येथील मोठ्या संख्येच्या रुग्णांवर केलं गेलं. या संशोधनामुळे शास्त्रज्ञांच्या असं लक्षात आलं की कोलेस्ट्रॉलची पातळी वाढली की हृदयविकाराचा झटका येण्याच्या प्रमाणात वाढ होते. या संशोधनानंतर 200पेक्षा अधिक असलेली कोलेस्ट्रॉलची पातळी ही असामान्य म्हणजे वाढीव मानण्यात आली आणि जर ती 240पेक्षा जास्त असेल तर ती धोकादायक मानली गेली, कारण त्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊ शकतो असं समजण्यात आलं. 1980 नंतरच्या काळात डॉक्टर मंडळी हे शिकली की सर्वच प्रकारचं कोलेस्ट्रॉल वाईट नसतं. आम्हाला हेही कळलं की HDL म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन्स कोलेस्ट्रॉल हे खरं म्हणजे आरोग्यासाठी चांगलं असतं. ते जितकं अधिक असेल तितकं चांगलं. LDL म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स कोलेस्ट्रॉल मात्र आरोग्यासाठी वाईट असतं, कारण ते रक्तवाहिन्यांच्या आतल्या बाजूला साठून त्याचे थर तयार होतात, त्यामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात. HDL cholesterol येथे येऊन रक्तवाहिन्यांच्या आतील हा थर विरघळवून स्वच्छ करतं. यानंतर मात्र आम्ही फक्त संपूर्ण कोलेस्ट्रॉलची पातळीच नव्हे तर त्यात चांगलं HDL आणि वाईट LDL cholesterol किती हेही तपासू लागलो. आम्ही संपूर्ण कोलेस्ट्रॉलला HDL cholesterol भागून गुणोत्तर काढू लागलो. हे गुणोत्तर प्रमाण जितकं कमी तितकं ते हृदयविकार न होण्याच्या दृष्टीने चांगलं. म्हणूनच हल्ली नेहमीच दोन्ही प्रकारचं कोलेस्ट्रॉल किती हे तपासलं जातं. म्हणजेच आता हे सांगण्याची गरज नाही की आपल्याला कोलेस्ट्रॉलचं महत्त्व चांगलंच कळलं आहे आणि LDL कोलेस्ट्रॉलच्या घातक दुष्परिणामांचीही जाणीव आपल्याला आहे. आत्तापर्यंत मी तुमच्याशी चर्चा केली ते फक्त सामान्य ज्ञान आहे. आता काही विशेष ज्ञान ग्रहण करण्यासाठी तुम्ही तयार आहात?
खरं म्हणजे LDL cholesterol हे तुम्हीसुद्धा समजता तितकं वाईट नसतं. हे बनवताना परमेश्वरानं काही चूक वगैरे केलेली नाही आहे. जे LDL cholesterol शरीर स्वतः बनवतं ते वाईट नसतं, ते तर आवश्यकच असतं. पेशी आवरण व पेशींचे इतर भाग बनवण्यासाठी तसेच अनेक हॉर्मोन्स शरीराला गरजेचे असतात, ते निर्माण करण्यासाठी हे स्वनिर्मित कोलेस्ट्रॉल लागतं. आपण त्याशिवाय जगूच शकत नाही. जर आपल्या आहारातून हे आवश्यक त्या प्रमाणात मिळू शकलं नाही तर शरीर ते स्वतःच निर्माण करतं. समस्या तेव्हा निर्माण व्हायला सुरुवात होते जेव्हा फ्री रॅडिकल्स किंवा मुक्ताणूंमुळे या स्वनिर्मित कोलेस्ट्रॉलमध्ये बदल होतो किंवा ते ऑक्सिडाईज होतं. हे असं बदललेलं कोलेस्ट्रॉल वाईट असतं. न्यू इंग्लंड जर्नल ऑफ मेडिसिनच्या 1989च्या अंकात डॉक्टर डॅनियल स्टेनबर्ग यांनी असा सिद्धांत मांडला की जे रुग्ण पुरेशा प्रमाणात शरीराला अँटीऑक्सिडंट्स देतात त्यांच्या शरीरातील LDL cholesterol वाईट बनत नाही. डॉक्टर स्टेनबर्गचा हा सिद्धांत प्रसिद्ध झाल्यानंतर शेकडो अध्ययन, संशोधन, प्रयोग करण्यात आले. काहींनी हा सिद्धांत बरोबर आहे तर काहींनी हा सिद्धांत चूक आहे हे सिद्ध करण्यासाठी. डॉक्टर स्टेनबर्गच्या सिद्धांताविषयी शास्त्रज्ञ आणि संशोधक यांनी जो अमाप उत्साह दाखवला तो लक्षात घ्या. अमेरिकेतील साधारण 15 लाख झटके एका वर्षात येतात. त्यापैकी अर्धे तरी 65पेक्षा कमी वयाच्या माणसांना येतात, हेही लक्षात घ्या. आठवा, तुमचे मित्र, नातेवाईक, जवळच्या व्यक्ती ज्यांची तब्येत अगदी उत्तम होती आणि अचानक तुम्हाला कळलं की त्या व्यक्तीस अचानक हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू आला. जर स्टेनबर्गचा सिद्धांत खरा ठरला तर हृदयरोग प्रतिबंधनाचे दरवाजे आपल्यासाठी खुले होतील. प्रतिबंधनात्मक उपचारांचे नवे आयाम आपल्यासमोर येतील. डॉक्टर स्टेनबर्ग यांनी आपला सिद्धांत मांडल्यानंतर 1997मध्ये संशोधक डॉक्टर मार्को डायाज यांनी मेडिकल जर्नल्समध्ये प्रसिद्ध झालेल्या अनेक अध्ययन अहवालांचं पुनरावलोकन प्रस्तुत केलं. डॉक्टर डायास यांनी असा निष्कर्ष काढला की ज्यांच्या शरीरात अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात होते अशा व्यक्तींच्या बाबतीत हृदयरोगाचं प्रमाण कमीत कमी आढळते. त्याच काळात प्राण्यांवर केलेल्या प्रयोगातूनही हे निष्कर्ष निघाले. त्यामुळेही डॉक्टर स्टेनबर्ग यांच्या सिद्धांताला बळकटी आली. एकंदरीत अँटीऑक्सिडंट्स आणि इतर उपयुक्त पोषणमूल्य ही जगातील एक नंबरच्या घातक आजार हृदयरोगाचा सामना करण्यासाठी आशेचा किरण बनली.